चला, आज बोलूया भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या त्या शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या काही वर्षांबद्दल. ही गोष्ट आहे 1939 ते 1946 या काळाची, जेव्हा स्वातंत्र्याची लढाई एका अशा वळणावर आली होती जिथून परत फिरणं शक्यच नव्हतं. हा तोच काळ होता जेव्हा भारताने स्वातंत्र्यासाठी आपला अंतिम आणि सर्वात तीव्र लढा दिला.
करेंगे या मरेंगे हे शब्द आहेत महात्मा गांधींचे. हो, ज्यांनी आयुष्यभर अहिंसेचा पुरस्कार केला त्यांच्या तोंडून आलेला हा एक निर्वाणीचा इशारा होता. पण अशी वेळ का आली? अशी कोणती परिस्थिती होती की गांधीजींना इतका टोकाचा पवित्रा घ्यावा लागला? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. तर या सगळ्याची सुरुवात होते दुसऱ्या महायुद्धापासून. एका जागतिक युद्धाने भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्याला एक असं काही वळण दिलं ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल. बघूया नेमकं काय घडलं. तर बघा, युद्धाच्या आधी परिस्थिती कशी होती. 1935च्या कायद्यामुळे भारतीयांना प्रांतिक स्तरावर थोडे अधिकार मिळाले होते. 1937च्या निवडणुकीत तर काँग्रेसने 8 प्रांतांमध्ये सरकारसुद्धा बनवली. सगळं काही ठीकठाक वाटत असतानाच 1939 साली व्हॉइसरॉयने भारतीय नेत्यांना एक शब्दही न विचारता भारताला इंग्लंडच्या बाजूने युद्धात ढकलून दिलं आणि या एकाच निर्णयाने सगळं चित्र पालटलं. काँग्रेसच्या सगळ्या मंत्रिमंडळांनी निषेध म्हणून राजीनामे दिले.
आता ब्रिटिशांची चांगलीच कोंडी झाली होती. त्यांना युद्धासाठी भारतीयांची मदत हवीच होती. त्यातही जपानच्या आक्रमणाची भीती तर वाढतच होती. ह्याच गरजेतून त्यांनी एक शेवटचा प्रयत्न केला, जो इतिहासात क्रिप्स मिशन म्हणून ओळखला जातो.
वेळ फार कमी होता. मार्च 1942. जपानचं सैन्य अक्षरशः भारताच्या दारावर येऊन उभं ठाकलं होतं. अशा परिस्थितीत पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी सर स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवलं एका प्रस्तावासोबत की कसंही करून भारतीयांना युद्धासाठी तयार करायचं.
पण झालं काय, हे मिशन पूर्णपणे फसलं. आता का फसलं? तर काँग्रेसचं म्हणणं होतं की आम्हाला तात्काळ आणि संपूर्ण स्वातंत्र्य हवंय, ज्याबद्दल ह्या योजनेत काहीच स्पष्टता नव्हती. आणि दुसरीकडे मुस्लिम लीगने ही योजना नाकारली, कारण त्यात त्यांच्या पाकिस्तानच्या मागणीचा विचारच केला नव्हता. म्हणजे दोन्ही बाजूंनी नकार आणि इथूनच वाटाघाटींचे सगळे दरवाजे बंद झाले.
आता बोलणी तर फिसकटली, मग पुढे काय? जेव्हा चर्चेचे सगळे मार्ग बंद झाले तेव्हा काँग्रेसने ठरवलं की आता बास, बोलणी खूप झाली, आता थेट कृती करायची वेळ आली आहे. आणि याच निर्णयातून जन्माला आली भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी आणि तीव्र चळवळ. आणि इथेच आपण परत येतो त्या सुरुवातीच्या घोषणेकडे. मुंबईचं गवालिया टँक मैदान, 8 ऑगस्ट 1942, भारत छोडोचा ठराव पास झाला आणि गांधीजींनी लोकांना आवाहन केलं की आता करेंगे या मरेंगे या भावनेनंच आपल्याला लढायचं आहे. घोषणा झाली आणि मग लगेचच दुसऱ्या दिवशी पहाटे 9 ऑगस्टला गांधीजींसोबत काँग्रेसच्या सगळ्या मोठ्या नेत्यांना अटक झाली. ब्रिटिशांना वाटलं की नेतेच तुरुंगात गेले की आंदोलन संपेल, पण झालं नेमकं उलटं. नेत्यांच्या अटकेमुळे संतापलेली जनता रस्त्यावर उतरली आणि संपूर्ण देशात एक उत्स्फूर्त उठाव सुरू झाला. अर्थात ब्रिटिश सरकारने हा उठाव चिरडण्यासाठी प्रचंड दडपशाही केली.
आता आंदोलन उघडपणे करणं शक्य नव्हतं, म्हणून ते गेलं भूमिगत. जयप्रकाश नारायण, अरुणा असफ अली, SM Joshi यांच्यासारखे तरुण नेते पुढे आले. त्यांनी सूत्र हातात घेतली. आता सरकारी यंत्रणा ठप्प करण्यावर भर होता. रेल्वे रूळ उखडायचे, तारा तोडायच्या आणि उषा मेहतांसारख्या रणरागिणींनी तर गुप्तपणे आझाद रेडिओ चालवून लोकांपर्यंत बातम्या पोचवल्या.
आणि यातली सगळ्यात धाडसी गोष्ट म्हणजे प्रतिसरकार. म्हणजे काय, तर सरळ सरळ ब्रिटिश अधिकाऱ्यांना हाकलून लावायचं आणि स्वतःचं सरकार चालवायचं. देशात अनेक ठिकाणी हे प्रयोग झाले, पण यात महाराष्ट्रातल्या साताऱ्यातलं क्रांतिसिंह नाना पाटलांचं प्रतिसरकार विशेष गाजलं. यातून एक गोष्ट सिद्ध झाली की भारतीय आता आपलं प्रशासन स्वतः चालवू शकतात.
आता बघा, हे सगळं तर भारतात सुरू होतंच, पण त्याचवेळी भारताच्या बाहेरही एक मोठी आघाडी उघडली गेली होती. म्हणजे ब्रिटिशांवरचा दबाव आता दुहेरी होता, आतून आणि बाहेरूनही.
"तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" हे शब्द होते नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे. त्यांचा मार्ग पूर्णपणे वेगळा होता. गांधीजींच्या अहिंसेच्या मार्गाच्या अगदी विरुद्ध सशस्त्र क्रांतीचा मार्ग.
नेताजींनी काय केलं, तर जपानच्या मदतीने आग्नेय आशियात उभी केली आझाद हिंद सेना. यात हजारो भारतीय युद्धकैदी सामील झाले होते, जे आता ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्यासाठी लढणार होते. त्यांनी सिंगापूरमध्ये स्वतंत्र भारताचं हंगामी सरकारही स्थापन केलं. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांच्या नेतृत्वात झाशीची राणी नावाची महिलांची एक पूर्ण पलटण.
आणि या सेनेची कामगिरीसुद्धा मोठी होती. त्यांनी अंदमान निकोबार बेटं जिंकली आणि त्यांना नाव दिलं शहीद आणि स्वराज्य. इतकंच नाही, तर म्यानमार मार्गे त्यांनी भारताच्या भूमीवर इम्फाळपर्यंत धडक मारली. पण मग जपानचा पराभव झाला, परिस्थिती बदलली आणि ही मोहीम तिथंच थांबली.
तर आता आपण येतोय शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. या सगळ्याचा, म्हणजे देशातलं भारत छोडो आंदोलन आणि बाहेरून आझाद हिंद सेनेचा लढा, याचा एकत्रित परिणाम काय झाला? सोप्या भाषेत सांगायचं तर ब्रिटिश सत्तेचा पायाच हादरला.
विचार करा, 1942च्या आंदोलनात इतक्या लोकांना अटक करण्यात आली की देशातले तुरुंग कमी पडले. याचा सरळ सरळ अर्थ होता की आता फक्त बळाच्या जोरावर भारतावर राज्य करणं शक्य नाहीये.
आणि मग ब्रिटिश सत्तेच्या शवपेटीवर शेवटचे दोन खिळे ठोकले गेले. पहिला होता आझाद हिंद सेनेच्या अधिकारांवरचा खटला. या खटल्यामुळे देशभरात इतका संताप उसळला की सरकारला झुकावं लागलं. आणि दुसरा, जो कदाचित सर्वात मोठा धक्का होता, तो म्हणजे नौदलाचं बंड. फेब्रुवारी 1946, मुंबईत तलवार नावाच्या जहाजावर भारतीय सैनिकांनी बंड पुकारलं आणि ही ठिणगी वाऱ्यासारखी पसरली. 78 जहाजं, 20,000 सैनिक. ज्या लष्कराच्या आणि नौदलाच्या जीवावर इंग्रज राज्य करत होते, तेच आता त्यांच्या विरोधात उभं ठाकलं होतं.
तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. 1946 उजाडेपर्यंत परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. एका बाजूला लोकांचा तीव्र विरोध, दुसरीकडे सैन्याचं बंड. या सगळ्यामुळे ब्रिटिशांना एक गोष्ट अगदी स्वच्छ दिसू लागली होती की आता भारत सोडावाच लागेल, दुसरा पर्याय नाही.
आणि मग शेवटी हा प्रश्न उरतोच की भारताला स्वातंत्र्य कोणामुळे मिळालं?
एका चळवळीमुळे, एका नेत्यामुळे, की मग अहिंसक आणि सशस्त्र अशा दोन्ही मार्गांनी लढलेल्या लाखो करोडो लोकांच्या त्या एकत्रित संघर्षातून? याचा विचार नक्की करायला हवा.